जय शिवराय जय महाराष्ट्र किल्ले शिवनेरी छत्रपती शिवरायांच्या जन्माचं जे ठिकाण आहे त्या जुन्नर तालुक्यामध्ये सर्व शिवभक्तांचा आणि विशेषत्वाने सर्व पत्रकारांचं मी मनापासून स्वागत करतो आज माझ्या दृष्टीने खूप आनंदाचा दिवस आहे मागच्या एकोणतीस सप्टेंबरला आपण एक घोषणा केली होती ती महाराष्ट्र राज्याने ऐकलेली होती छत्रपती शिवराजी आपला आराध्य दैवत आहे त्या आराध्य दैवताचं जगामध्ये सगळ्यात मोठं उंच असं स्मारक असावं अशी भावना खरतर अनेक वर्ष माझ्याशी शिवभक्त म्हणून असताना मी इथे पाच वर्ष या चुलचा लोकपूर्त करत असताना मला अनेकांनी या भावना म्हणून दाखवल्या की दादा असं काहीतरी वेगळं करा की जे लोकांपर्यंत जगापर्यंत जायला पाहिजे शिवरायांच्या नावाने आणि मग ते सर्व भूमिका समजून मी मागे सांगितलं होतं की आपण छत्रपती शिवरायांना शिवरायांना जगांना सगळ्यात उंचा पुतळा बनवू आणि तो सुद्धा मेटलमध्ये म्हणजे मध्ये आणि मला आनंदाने सांगत होतं जी घोषणा आपण केली त्याप्रमाणे आपण श्रीमंत योगी सुवर्ण स्मारक ट्रस्ट या ट्रस्टची स्थापना केली त्याचं रजिस्ट्रेशन केलं त्याच्यासाठी लागणारी जी जागा होती ते गोदरेगाव म्हणून आहे म्हणजे शिव शिवले किल्ल्याच्या बरोबर समोर ती जी जागा आहे ती अतिशय आपल्या जुन्नर शहरापासून पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे तिथे आपण जी जागा घेतली एवय व आई शिवाई मातेचा आशीर्वाद आपण समजूया महादेव कोळी समाजातल्या माणसांनी पुढाकार घेतला आणि आम्हाला बोलू म्हटले की साहेब जर इतका चांगला प्रोजेक्ट होत आहे तर आम्ही तुमच्याबरोबर काम करायला तयार आहोत तर एक सगळे जागरे म्हणून आहेत त्यांचा जो परिवार आहे तो नाशिक या ठिकाणी राहतो त्यांचा जो साडे चोवीस एकरची जमीन आहे त्या जमिनीपैकी दोन एकर जमीन तिथेच त्यांना ठेवून बाकीची सर्व जमीन त्यांनी ट्रस्टला दिली आहे पण ती आदिवासी विभागाची जमीन असल्यामुळे त्या ट्रस्टमध्ये सन्माननीय त्या भागातले आमचे मित्र दत्तात्रय गंगाराम ग गवारी गवारी साहेबांच्या नावावर ती लँड आपण खरेदी केली त्या संपूर्ण खरेदीचा बोगंदा त्या दांद्रेपुरूला दिला आणि तिथून पुढे सर्व असलेल्या परवानगी आपण हे गोदरे गावाच्या सर्व मंडळीचं सहकार्य आपण घेऊन आपण त्या ठिकाणी काम चालू केलं त्यांचं भूमिपूजन श्रीमंत राजे आदर आदरणीय राजे छत्रपती संभाजी राजे कोल्हापूर यांनी येऊन त्या मागच्या वेळेला आपल्याला माहिती आहे की तिथे भूमिपूजन केलं आणि त्यानंतर आपण सर्व कामाला सुरुवात केली कला संचलनाच्या महत्वाच्या विभागाला आपण भेटलो कला संचलयात सुद्धा आपण मूर्ती अशा पद्धतीने बनवायला पाहिजे होतो ही जी छत्रपती शिवरायांची मूर्ती ती उभी आहे काही लोक चर्चेमध्ये मध्ये म्हणतात की अश्वरूर आहे मग ते अश्वरूर नाही छत्रपती शिवरायांचा एक पाय पुढे आहे एक पाय मागे आहे आणि छत्रपती शिवराया ज्यावेळेला निघतात युद्ध प्रसंगाचा असलेला तो त्याचा भाव आहे जो त्या चित्राने टेकलेला आहे त्याच्यातून ही मूर्ती सारखा केली इतिहासकार म्हणून आपण याच विभागाचे अतिशय इतिहासामध्ये पारंगत प्राध्यापक आमचे सहकारी मित्र गायकवाड यांनी त्यांना आम्ही सर त्या ठिकाणी या असलेल्या ट्रस्ट पत्र दिलं त्याच्यावर त्यांना आम्ही आमंत्रित केलं आणि केलं तर त्यांनी जिथे काम चालू होतं या मूर्तीचं त्या संपूर्ण मूर्तीचं यांनी आम्हाला परीक्षण केल्यानंतर कारातले त्यांचे कशा पद्धतीने कारातले हे असले पाहिजेत डोल असले पाहिजेत महाराजांचे किंवा गळ्यामध्ये माळ कवड्याचे असले पाहिजे किंवा ते घालत आलेल्या अंगठ्या ज्या होत्या त्या अंगठ्या सुद्धा त्या शिवकालीन कशा डिझाईनच्या असल्या पाहिजे असं सगळ्या छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्यानंतर या भागातले आपले तिथे जे डीन आहे आदरणीय साबळे साहेब यांनी सुद्धा आम्हाला त्या मूर्तीच्या बाबतीमध्ये काही सूचना केल्या त्या सुद्धा आम्ही बदलून घेतल्या या मूर्तीसाठी जे आपले शिल्पकार आहेत सिपेरा म्हणून सिपेरा म्हणजे एक क्रिश्चन बंधू आहे दोघे भाऊ त्यांनी हे शिल्पा शिल्पाची जबाबदारी स्वीकारलेली आहे स्ट्रक्चरल इंजिनियर म्हणून त्या ठिकाणी आदरणीय गावकर साहेब आहेत आणि गावकर साहेबांबरोबर या स्ट्रक्चरल म्हणजे खाली जेवढा चौथारा होतोय साथी, साथी, त्या चौथ्याच्या कामासाठी गावकर साहेब तर मास्टर माणूस आहे अनुभवी आहे पण त्या संपूर्ण असलेला जो ढाचा उभा राहतोय मूर्तीचा त्या संपूर्ण असलेल्या मूर्तीचा ऍक्च्युली प्रियामिड कसं उभं राहिला पाहिजे आणि त्या बरोबर असलेला त्याचं संपूर्ण असलेल्या स्ट्रेनची गोपन कशी असली पाहिजे त्याच्यासाठीचा फक्त मूर्तीचा जो शिल्पकाराला सहकार्य करणारा जो दुसरा स्ट्रक्चरल इंजिनिअर आहे मूर्ती बरोबर काम करणारा त्यांचं नाव आदरणीय अंसारी साहेब आहे पण आनंद या गोष्टीचा आहे शिवरायांचा पुत्र उभा राहत असताना सर्व लोकांना सर्व माणसांना सर्व जाती धर्माच्या लोकांना आपल्यामध्ये बरोबर घेऊन घ्यायचं काम चालू केलेलं आहे हे माझ्यासाठी फार महत्वाचं आहे त्यामुळे बऱ्याचशे असं होतं हिंदुत्व म्हटलं शिवराय म्हटलं तर ते फक्त एखाद्या व्यक्तीसाठी किंवा एखाद्या समाजासाठी अशी सर्वदूर भावना अनेक वेळेला स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये अनेकांनी मांडायचा प्रयत्न केला किंवा दाखवायचा प्रयत्न केला पण तसं मुळात नाहीये शिवराय हे राजे होते समस्त व्यवस्थित वाटून घेऊ नये ते आपल्या सर्वांचे होते आणि सर्वांचे आहेत त्यामुळे अन्सारी साहेबांनी त्या पुतळा उभा करण्याचा स्ट्रक्चरचं काम हातामध्ये घेतलेलं आहे आणि विशेषत्व याचं संपूर्ण नियोजन ज्यांच्या खांद्यावर आहे ते आर्किटेक्ट म्हणून विनयजी पाटील साहेब आहेत विनय पाटील बरोबर जे काम करणारे आमचे सुपरवायझर आहे संपूर्ण या कामाचा चांगला अनुभव आहे बांधकामाचा ते आदरणीय आमचे मित्र अमोलचे पाचपुते ते ह्याच वडगाव काढलेचे आहेत त्यांचे वडील मुंबईला उद्योजक होते अशी ही एकंदर टीम आहे काम करणारी आणि आता जे पायाचं काम म्हणजे पाय जो आहे शिवरायांचा त्या शिवरायांचा पाय जो आहे तो ज्या ठिकाणी ठेव ठेवायचा आहे तिथला जो राष्ट आहे म्हणजे जो चौथरा आहे तो चौथरा जर आपण विचार केला तर ऐंशी बाय पंच्याऐंशी असा तो चौथऱ्याचं फुटामध्ये आपलं काम त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे त्याचा जो राग भरत असताना आपण अतिशय त्याचे टेस्ट केलेली आहे लॅबोरेटरीमध्ये पाठवून त्याच्यामध्ये वापरलेलं जे सगळं मटेरियल आहे ते आपण गव्हर्नमेंट मान्यतेने त्याचं सगळं लॅबचा टेस्ट रेकॉर्ड घेतलेला आहे त्याची स्ट्रेंथ आपण चेक केलेली आहे अतिशय चांगली स्ट्रेंथ आपण त्याच्यामध्ये मिळालेली आहे जसं जसं काम होते तसे प्रत्येक कामाचा आपण टेस्ट केल्याशिवाय किंवा लॅबचा रिपोर्ट घेतल्याशिवाय आणि तो सुद्धा योग्य आल्याशिवाय आपण पुढे जात नाही त्यामुळे हे जे पाय जे आहे त्या पायाच्या बाबतीमध्ये मला सांगावं लागेल की त्या पायाची आहे आता जे बनवले जे पुन्हा त्याच्यामध्ये अठरा पॉईंट पन्नास ची त्या पायाची अशी लांबी आहे म्हणजे साडे अठरा फुटाचा नुसता त्यांच्या पायाची लांबी आहे महाराजांच्या आणि त्याची जी रुंदी आहे त्या पायाची ती रुंदी जी आहे ती पंजाबमध्ये मोद्याची म्हणजे पायाचा पंचा मोद्याचा ठरला असा आडवा तर तो साडेआठ फुटाचा आहे आणि त्या पाय जो आहे तो पायाची उंची साधारण म्हणजे पाय म्हणजे फक्त प्लॅन पाय उभा पाय नाही फक्त जो आपण जो जमिनीत टेकवतो तो खालचा जो काय तळ्यातला जो भाग आहे त्याची उंची सात पॉइंट पंच्याहत्तर फूट आहे सात पॉइंट म्हणजे पावणे आठ फूट अशा पद्धतीने काम त्याचं पूर्णतुन झालेलं आहे एक उजवा पाय पुढं निघालेला आहे जयपूरवरून कास्टिंग करून तो आता उद्याच्या सोळा तारखेला सोळा नऊ चोवीस आपल्या आळेपाटे या ठिकाणी येतोय सकाळी आठ तारखेला सोळा तारखेला आठ वाजता आपण तिथे मी संपूर्ण तमाम शिवभक्तांना तालुक्यातल्या सर्व माझ्या ग्रामपंचायत असेल माझ्या इथं सर्व रहिवासी असेल सर्व जाती धर्माचे लोक असेल या सर्वांना माझी विनंती आहे शिवरायांच्या नावाने एक आपल्याला वेगळं स्थान या जगामध्ये मिळालेलं आहे त्या शिवरायांचं पाद्य येत आहे ते पाद्य आपल्याकडं ठिकाणी येत आहे आपल्या बॉरिटरीमध्ये येत आहे आणि मग ह्या विभागामध्ये आल्यानंतर आपण सर्वांनी त्या ठिकाणी यावं आणि महिलांनी त्याच्यामध्ये तरुणांनी शोभ सहभाग घ्यावा ज्या ज्या लोकांची इच्छा असेल तर सकाळी आठ वाजता आपापल्या ती मोठी गाणी काढणारी आपण त्या रॅलीमध्ये आपण मोटर बाईक घेणार आहोत ज्या महिलांना ज्या पुरुषांना मोटर बाईकवर यायचं आहे त्या रॅलीमध्ये सहभागी व्हायला पाहिजे नंतर तिथे डोत ताशावरील लोक येणार आहे आपली सगळी वाजवणारी त्यानंतर तिथे आपण पूर्वीच्या काळामध्ये जी वेशभूषा होती म्हणजे जे अबदाबी घेऊन चालायचे लोक साठीचे माणसं सा, सा, असतात ते पेराव करून त्या ठिकाणी राहतील काही मावळे त्या ठिकाणी येतील आपले फेटे भागवेगवे फेटे प्रदान केलेले लोक त्या ठिकाणी बांधले आणि मोठा वाजत गाजत फुलांचा वर्षाव करत फटाक्याची आधीच बाजी करत आणि मोठ्या रॅलीने आपण हा रूट ठरवलेला आहे हा रूट सोळा तारखेला काय ठरवला सतरा तारखेला गणपती आपलं जे दैवत आहे गणरायाचं आपलं विसर्जन आहे सतराच्या विसर्जन दिवशी आपल्याला बिलकुल वेळ देता येणार नाही सगळे लोक त्याच्यामध्ये असणार आहे अठरा तारखेला लगेच विसर्जन झालेल्या दुसऱ्या दिवशी सकाळपासून मित्र चालू चालू होतोय आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की मित्र पंधरवड्यामध्ये पुढचे पंधरा दिवस आपल्याला कुठलेही शुभ कार्य हिंदू पंचांगाप्रमाणे म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो सर्व तमाम जुन्नर वासी तर आहे पण पुणे जिल्ह्यातले शुभ भक्त नगर जिल्हा शेजारी आहे आणि महाराष्ट्रातले जे लोक हे सगळ्या गोष्टी ऐकतील त्यांनी ह्या पाद्य पाद्य आत्मनाचा सोहळा पूजन म्हणणार नाही ना। पाद्यपूजन ज्यावेळेला आपण तिथे हे पाय बसवणार आहे कारण दुसरा पाय त्याच्यानंतर एक बारा दहा बारा दिवसांचा दुसरा, दुसरा पाय हा पहिला पाय आपण पुढे करून येतोय कारण नंतर आपल्याला वेळ मिळणार नाही पाद्यपूजन करायला कारण पित्रपद्रोडा असल्यामुळे पहिला एकच पाय एवढा मोठा आहे दोन पाय एकत्र दोन थगना अवघड जाणार ते काही एका मध्ये येणार नाही मागे पुढे होते म्हणून आपण उजवा पायाचं पूजन घ्यायचा निर्णय करतोय माझी शिव भक्तांना विनंती आहे माझी सर्व पत्रकारांना विनंती आहे मोठ्या प्रमाणामध्ये आपण सर्वांनी या सगळ्या असलेल्या मंगलमय कामाला चांगल्या व्यवस्थेला आपल्या राष्ट्रपुरुष आहे महापुरुष आहे आपलं दैवत आहे ज्यांनी आपल्या आयुष्याचा सगळा वेळ या मातीसाठी या माणसासाठी आणि भारत मातेसाठी या स्वराज्यासाठी खर्च केला त्यांच्यासाठी आपण थोडा वेळ काढूया मला जो रूट सांगायचा तो असा आहे आळे फाटा त्या ठिकाणी सुरवात होईल सकाळी आठ वाजता हळे फाटे बसूल मग नंतर पिंपळवंडी मार्गे लोक दूतर्फा उभे राहतील स्वागत करतील काही महिला इथे त्या पायाचं हळद कुंकू वाहतील अगरबत्ती होते पाया पडतील म्हणजे त्या चंद्राला हात लागेल आपल्या सर्वांचा ज्या ओपन ट्रॉलीमध्ये आपण व्यवस्था केलेली आहे तिथून पिंपळवंडी पिंपळवंडीच्या पुढे गेल्यानंतर चौदा नंबर म्हणजे कुठे वडगाव खांदळी ही गावं त्याच्यामध्ये अटॅच होतील कारण हायवेला ती लागतं लागून आहे तिथून पुढे गेल्यानंतर नारंद गाव शहरामधून मुख्य प्रवेशद्वारापासून तिथे लोकनियुक्त सरपंच बाबूराव पाटील त्यांच्या ग्रामपंचायतीने एक चांगल्या पद्धतीचा महादौर उभा केलं त्या शिवरायांचं त्या शिवरायांच्या महादौराला त्या ठिकाणी तिथून समोर जाऊन तिथे सुद्धा आपला एक आगी वादन रॅली होईल आणि तिथून वाजन गालचा आपण नारायणगाव पासून आपण मागच्या बाजू आपण धनगरवाडी मार्गे परिडवाडी मार्गे त्या ठिकाणी तेजेवाडी चौकापासून फाट्यापासून तर गोजर भोजनला सगळ्या शिवभक्तांचा अल्पहोपाराचा कार्यक्रम होईल आणि तिथून मग ती संपूर्ण आपली हे पाद्य मिरवणूक आपली तिथून पुढे असलेला हिवर बुद्रुक हिवरे खोर्दर त्यानंतर पुढे गेल्यानंतर ठिकेंदरवाडी भोजर गोजर मधून त्या ठिकाणी स्वागत करून ती सगळ्यां आपले उदमपूरचे मार्गे म्हणजे उदमपूर बंकर फाटा रोडला जाणारी गाव आहे ती तिथून आपण बनकर फाटा आणि बनकर फाट्यावरून आपण हळूहळू गोळेगाव लेणे लेण्याजरी भाटा पिंपळगाव सिद्धनाथ चौक आणि तिथून मग आपण जुन्नरमध्ये येणार आहोत म्हणजे जुन्नरमध्ये आपण आपली जी दिशा ठरणार आहे त्याप्रमाणे ती दिशा संपूर्ण शहरामध्ये ठरवून आपण तिथे त्याचा समारोप करणार आहोत अशा पद्धतीने या मिरवणुकीचं संचलन आपण सगळी मंडळी करणार आहोत मला खूप आनंद वाटतो देशामध्ये नाही तर जगामध्ये शौर्यांचं नावाचा आता त्यांचं नाव तर ना त्यांच्या कीर्तीने आहे त्यांच्या कीर्ती वाढवण्या आम्ही कोण आहोत पण मात्र त्यांच्या कर्तृत्वाला जगा पुढे मांडलं आणि सातत्याने वारंवार लोकांनी त्या वारंवार कीर्तीच्या आणि कर्तृत्वाच्या उंचीला समजून घेतलं त्याच्यासाठी एवढा मोठा घाट घातलेला आहे हा फेज वन आहे पुतळ्याचं काम आपण लवकर पूर्ण करून त्याच्या पाठीमागचा भागवा ध्वज सुद्धा तातडीने आपण त्याच्यावर काम चालू करतोय आणि एकदम वन झाला भगवान आणि छत्रपती शिवरायांचा एकशे अकरा फुटाचा एक, एक तर जमिनी पासून भेटली योगाय आपल्याला अतिशय समतोल चांगली आहे एकदम असं म्हणजे आणि तो परिपूर्ण करून ज्याच्यावर हा ऐंशी बाय पंच्याऐंशी चा चौथरा त्याची उंची आहे त्या चौथऱ्याची पन्नास फुटाची म्हणजे अडीचशे आणि पन्नास साधारण तीनशे फुट आणि एकशे अकरा फुटाचा ओरिजिनल पुतळा युद्धाला छत्रपती शिवराय तलवार जी बाहेर काढण्याच्या भूमिकेमध्ये आहे त्या तलवार तलवारीचा उभा असलेला हा स्मारक हा जगापुढे असा दिसणार आहे किंवा किंबहुळ लांब पर्यंत गणेश घंटे पासून सगळ्या ठिकाणला हा पुतळा दिसेल असं एकंदर त्या ठिकाणी वातावरण आहे आपल्याला माहिती आहे की मध्ये एक घटना घडली सिंधुदुर्ग या ठिकाणी आणि त्या अनुषंगाने प्रत्येकाच्या संशयाच्या नजरा आता आपल्या मंत्रालयात सुद्धा वळलेल्या आहेत पण माझ्या दृष्टीने जे घडलंय ते डोळ्यासमोर ठेवून ऑलरेडी आम्ही सावध होतोच पण आता आधी सावध आम्ही सूर्य मंडळी झालेले आमचं टेल झालेलं आहे ही गोष्ट आम्ही राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या काना वाचलेली आहे ही गोष्ट आम्ही आदरणीय उपमुख्यमंत्र्यांच्या काना वाचलेली आहे कला संचलन विभागाने त्याच्यामध्ये आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्याचं मॉडेल पास केलेलं आहे आणि म्हणून या हवेचा जो प्रेशराईज जो मुद्दा आहे सह्याद्रीच्या नागेतला त्या हवेला सुद्धा ज्या गतीने हवा धोकावते आतापर्यंत जर शंभर वर्षाचा जो हवेचा जो आम्ही पर्याय काढलेला आहे त्या अनुषंगाने आमच्या स्ट्रक्चरल इंजिनिअरने आम्हाला जबाबदारीने सांगितलेलं आहे की भविष्यामध्ये तासी जेवढ्या मोठ्या पद्धतीची हवा आली तरी आपला हा पुतळा एकट्या डोबा राहणार आहे आणि पाचशे वर्षे तरी ह्या पुतळ्याला कुठल्या पद्धतीची अडचण येणार नाही आम्ही ज्यावेळेला या पत्राचं जा काम चालू केलं त्यावेळेला याचं माती परीक्षण केलं माती परीक्षण म्हणजे सॉइल ट्रेक बरोबर खाली जो आपला रॉक लागला तो एकदम काळा पाषाण एकदम आणि इथला हार्ड आहे म्हणजे तो हार्ड रॉक आहे एकदम आणि त्या हार्ड रॉकला चॅलेंज नाही अशा पद्धतीचा रिपोर्ट आम्हाला त्या ठिकाणून आलेला आहे स्ट्रक्चर इंटिरियरचा आणि मग तिथून पुढे आम्ही सर्व त्या हार्ड रॉकचा सगळा असलेला त्याचा धाकत त्याचे स्टेन मोजल्यानंतर त्या हॉवर आम्ही खाली गेले फायलिंग केलेली आहे आणि ते भरून घेतलेलं आहे आणि जबाबदारी एकशे ऐंशी ते दोनशे टनाचा आमच्या स्ट्रक्चर इंजिनिअरने अशा पद्धतीचे खालचा प्लॅटफॉर्म केलेला आहे का त्यांचं म्हणणं आहे की सातशे टनाचा सा बोजा साडे सातशे टनाचा सा बोजा आपला खालचा जो असलेला जो आपण प्लॅटफॉर्म आहे तो उचलू शकतो किंबहुना तो त्या ठिकाणी त्याची जबाबदारी तो घेऊ शकतो पेलवू शकतो अशा पद्धतीचं आपला खालचा स्ट्रक्चरचं काम आपण त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे प्रत्येक गोष्टीचं शूटिंग चालू आहे म्हणजे आपण जे पहिल्यांदा जो आपण माती प्रशिक्षण चालू केलं तेव्हापासून जे सगळे व्हिडिओ आले आणि सगळे फोटो आपण ते सगळे त्याच्यामध्ये आपण कॅच करून ठेवलेले आहेत आणि प्रत्येक कामाचा कोणत्याही पद्धतीची घाई न करता प्रत्येक कामाचा शासकीय किंवा होणार याच्यामध्ये ज्या ज्या भागातले लोक माहेर आहेत म्हणजे आपण पाहतो की आता बार्शेल मध्ये नेहमी वरचा भाग खाली कोसळतो अशी ज्या काही सगळ्या असलेल्या नैसर्गाच्या आणि हवेशी किंवा होणा या असलेल्या तुम्हाला ताकदीचा जो जमिनीचा पोत आहे अशा भूसंपदाशी भूव्यवस्थेशी त्या गाभ्याशी जी लोक याच्यामध्ये काम करतात त्या सगळ्या असलेल्या डिपार्टमेंटशी आम्ही संवाद करून त्यांना त्यांची जबाबदारी देऊन त्यांचे सगळे रिपोर्ट त्या त्या कामाप्रमाणे आम्ही घेऊन हा पुतळा अतिशय चांगल्या पद्धतीने उभा करायचा त्या ठिकाणी मानस झालेला आहे जे चॅलेंज कालच्या घटनेने आमच्या आम्हाला आलेला आहे स्वीकार आम्ही ते स्वीकारलेलं आहे की सिंधुदुर्गचा झालेला इथे हा जो आहे विषय आहे तो निश्चितपणे आपल्या सर्वांना काळजी करायला लावणार आहे आणि विचार करायला लावणार आहे आणि म्हणून आपण सगळी मंडळी म्हणजे शहानपण कशामध्ये आहे आणि मग ते सावधान पाहून गोदरे ठिकाणी छत्रपती शिवरायांचा जन्म झाला आणि जन्म झाला म्हटलं तर केवढ मोठी भावना आखा जगाची या मातीशी नाळ जोडलेली आहे याचा विचार करून श्रीमंत योगी सुवर्ण स्मरण ट्रस्ट यांनी सगळी खबरदारी घेतलेली आहे माझी सर्व माझ्या मायबाप जनतेला माझ्या सगळ्या असलेल्या माथा भगिनींना माझ्या सगळ्या तरुण भगिनींना माझ्या शेतकरी वर्गाला आणि महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींना माझी विनंती आहे सर्व जाती धर्मातल्या लोकांना माझी विनंती आहे सर्व या तालुक्यातील लोकप्रतिनिधी असतील आजी माजी असतील विविध पदावर काम करणारे असतील सहकार क्षेत्र क्षेत्र असेल शिक्षण क्षेत्र असेल क्रीडा क्षेत्र असेल आणि आपल्या भौतिक असलेल्या सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्राचे सर्व व कला प्रेमी असतील प्रेमी असतील किंवा शिवभक्तांबरोबर असलेल्या शिवरायांच्या बाबतीतले अनेक वेळेला शिवरायांसाठी झटणारे जेवढे काही अनेक स्वरूपाची जी लोक आहेत त्या सर्व लोकांनी या आजच्या पत्रकार बैठकीचं आपल्याला जाहीर आमंत्रण आक्रम स्वीकारून मोकळ्या मनाने मोठ्या मनाने मनवैयक्तिकाचा फोन आला नाही असा आविर्भाव मनात न ठेवता अतिशय विनम्रपणे हात तोडून नतमस्तक होऊन एक शिवभक्त नातेने मी आपल्या सर्वांना या या अवघे सारे या आणि या शिवभूमीच्या स्वागतासाठी सज्ज व्हा या शिवभक्ताच्या निमित्ताने या शिव व्यवस्थेच्या निमित्ताने आपण सर्व एक चुकीने या शिवरायांचा जय जयकार करूया या छत्रपतीच्या शिवरायांचा नाद अस्वक्तामध्ये आणि जगाच्या उंचीवर पाठवूया त्यांच्या कीर्तीला आपण अभिवादन करूया एवढं मी आपल्या सर्वांना या निमित्ताने सांगतो आणि अतिशय सुरेख अशा पद्धतीचा या शौर्याची आण बान आणि शान ही जगापुढे मांडण्यासाठी आपण सर्व कटिबद्ध राहूया एवढंच बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय छत्रपती शिवाजी महाराज की